नाण्याच्या खुनानं दहशत. आता
पुढचा विचार वय नाही मग.
नाण्याच्या खुनानं दहशत. आता
पुढचा विचार वय नाही मग.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त VNच्या QR कोडवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तर एक लाईक प्रत्येकाने करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चालला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंगचे VN QR codes देत असतो आणि एडिटिंग शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओज लागणारं VNचं QR code या व्हिडिओमध्ये कुठे दिसणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, ते दोन्हीपैकी एक ठिकाणी बघू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून VN app download करून ओपन करून घ्यायचे. ते 3 डॉटच्या शेजारी स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचे. या स्कॅनरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना परमिशन अलाव करून या कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर मी जो स्कॅनर दिलेला ना तो सिलेक्ट करून घ्यायचा, पण त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे डाउनलोडवरती क्लिक करून इथे ड्राईव्हचे फोल्डर ओपन होऊन जाईल आणि ड्राईव्हच्या फोल्डरला सुद्धा डाउनलोड करून घ्यायचे. इथे डाउनलोड एनिवेवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली डाउनलोड व्हायला सुरुवात होईल आपला टेम्पलेट. तर बघू शकता मित्रांनो, डाउनलोड झाल्या झाल्या आपल्या गॅलरीमध्ये आपल्याला घेऊन जाईल.
नाण्याच्या.
गॅलरीमध्ये आल्यानंतर ना कोणताही एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले करून बघायचं आहे. त्यानंतर ना इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच VNचे QR codes जर तुम्हाला पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.